लाडकी बहीण योजना आज दहा मार्च आहे आणि मी तुम्हाला सकाळी एक अपडेट दिली होती आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. आज लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात तरतूद होणे अत्यंत गरजेचं होतं, कारण की पुढे जर योजना वर्षभरासाठी चालू करायची असेल किंवा चालू ठेवायची असेल तर त्यासाठी आर्थिक तरतूद अत्यंत गरजेची असते. असं नाही की ऐन वेळेस तुम्ही काहीतरी तरतूद कराल, असं नाही. तुम्हाला या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे खास करून आज दहा मार्च रोजी आज आपला महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प मांडला होता आणि त्यामध्ये तरतूद जी आहे होणं अत्यंत गरजेचं होतं आणि तशा पद्धतीने तरतूद झालेली आहे. म्हणजे बघा, बारा महिन्यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी तरतूद आज अर्थसंकल्पामध्ये मंत्री अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जवळपास म्हटल्यापेक्षा छत्तीसशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. छत्तीसशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे याचा अर्थ असा की पुढचे बारा महिन्यासाठी पैसे काढलेले आहेत लाडक्या बहिणी योजनेसाठी. परत सांगतो आहे, जर ज्या लाडक्या बहिणींना असा डाऊट होता की पुढचे काही महिने चालेल तर त्यांच्यासाठी मी परत सांगतो आहे की बारा महिन्यासाठी जो लागणारा जो काही निधी आहे तर तो छत्तीसशे म्हणजे सॉरी छत्तीसशे कोटी रुपये छत्तीसशे कोटी रुपये हा निधी पुरेसा आहे. यावर बारा महिन्याचे पैसे दिल्या जाऊ शकतात, पण मात्र किती रुपयाने यावर पण आज तुम्हाला माहिती आहे, आजचं जे काही अर्थसंकल्प होता हा खास करून दोन गोष्टीसाठी खूप महत्त्वाचा होता. कारण की सर्वांना जे पण कोणी असेल महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती दोन गोष्टीवर खास करून नजर ठेवून होता. एक, लाडकी बहीण योजनेसाठी तरतूद होती की नाही आणि झाली तर किती रुपये होईल याबद्दल, आणि दुसरा मुद्दा तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी होती का नाही. पण शेतकरी कर्जमाफी झालेली नाही, पण दुर्दैवाने शेतकरी कर्जमाफी झालेली नाही. आता कधी होती वगैरे आपण ते पाहूच येणाऱ्या टायमामध्ये, त्याबद्दल पण आपण बोलूयात येणाऱ्या वेळेमध्ये. पण सध्या एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी बारा महिन्याचे पैसे आलेले आहेत सरकारने, बा म्हणजे आलेले आहेत म्हणजे बाजूला जे तरतूद केलेली आहे, आणि जर तरतूदच केली नसेल तर पुढच्या महिन्याचे पैसे कधी कसे येतील? मग पुढच्या महिन्याचे पैसे येण्यासाठी तरतूद करणं अत्यंत गरजेचं आहे. या व्हिडिओला जास्त मी मोठं करणार नाही. ह्याबद्दल मी सकाळी तुम्हाला मी सांगितलं होतं की आजचा दहा मार्चचा दिवस खूप महत्त्वाचा राहणार आहे, कारण कसं असतं जोपर्यंत एखाद्या म्हणजे योजनेच्या संदर्भात वगैरे तरतूद होत नाही ना तोपर्यंत जास्त काही बोलण्यात पॉईंट नसतो बघा. त्यामुळे मी सकाळी जो अंदाज वर्तवला होता त्याप्रमाणेच मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की पंधराशे रुपये मिळण्याची शक्यता दाट आहे आणि मी सांगितलं तुम्हाला नव्याण्णव टक्के. आता शंभर टक्के का नाही म्हणलो, कारण की शंभर टक्के म्हणजे ऑथेंटिक माहिती आल्यावरच मी म्हणू शकतो, आणि आत्ता शंभर टक्के पंधराशे रुपयेच मिळणार हे आता निश्चित झालेलं आहे. तुम्ही म्हणाले एकवीसशे रुपये भेटणार होते, मग ते काय नाही झालं, म्हणजे का नाही भेटलं, तर त्याचं कारण मी सकाळी सांगितलं तुम्हाला की कोणत्या कारणामुळे या एकवीसशे रुपये नाही मिळाले. आता छत्तीसशे जे काही कोटी रुपये जे काही हे केलेत म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी आहेत, तर ही जी काही आकडा आहे ना हा छत्तीसशे कोटी, हा दोन पॉईंट पाच म्हणजे दोन करोड पन्नास लाख म्हणजे अडीच करोड अडीच करोड लाभार्थ्यांनाच जे इथून पुढे योजनेचा लाभ जे आहे मिळेल असं या आकड्याचा साधा सिंपल अर्थ आहे. हालाकी येणाऱ्या टायमामध्ये त्याला काही पुरवणीनं जर का थोडीफार त्याच्यामध्ये रक्कम जर वाढवली तर मग ती वेगळा भाग होऊ शकतो आणि तशा पद्धतीने पण केल्या जाऊ शकतं, हे बी लक्षात ठेवा. पण तुर्तास एक लक्षात ठेवा, छत्तीसशे कोटी रुपये जर खर्च वेगळ्या पद्धतीने जर सरकारने काढला असेल तर याचा अर्थ साधा सिंपल आहे की लाडकी बहीण योजना आता इथून पुढे आपल्यासाठी खूप महत्त्वाची जी आहे. खुशखबर ही आहे की आता इथून पुढे बारा महिने योजना चालू राहणार आणि त्याच्यानंतर पण चालू राहणार आहे. काही काळजी करायची गरज नाही आहे, कोणीही काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, बारा महिन्यासाठी लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, पैसे तुम्हाला जे आहे सरकारने बाजूला काढलेले आहेत. आता बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की एकवीसशे रुपये मिळायला पाहिजे होते आणि माझंही मत होतं की एकवीसशे रुपयेच मिळायला पाहिजे होते, कारण की सरकारने असं आश्वासन दिलं होतं ना, पण कधी मिळणार याबद्दल स्पष्ट आश्वासन नव्हतं. तर त्यामुळे पाच वर्षाचा जाहीरनामा आहे, पाच वर्षामध्ये आम्हाला जे आमच्या पद्धतीने आणि आता सध्या तुम्हाला माहिती आहे तेवढी आर्थिकदृष्ट्या जे आहेत, मी सकाळी सांगितलं त्याप्रमाणे की तेवढी राज्याची आर्थिक स्थिती सर्व जे बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे, त्याचा समतोल साधणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच कदाचित यावेळेस जे आहे पंधराशे रुपये जे आहेत याप्रमाणे पुढील बारा महिन्यासाठी बारा महिन्यासाठी पंधराशे रुपयाने लक्षात ठेवा, जर आपण पाहिले तर जवळपास सदोतीसशे कोटी रुपये लागतात. किती रुपये लागतात? सदोतीसशे पन्नास. एकदम तुम्हाला परफेक्ट आकडा सांगतोय. किती लोकांसाठी? अडीच करोड अडीच करोड लाभार्थ्यांसाठी. किती? अडीच करोड लाभार्थ्यांसाठी जर पाहिलं आपण पंधराशे रुपयाने बारा महिन्याचे पैसे किती लागतील तर उत्तर होईल आपलं ते म्हणजे बघा जवळपास एक सदतीसशे करोड रुपये. आणि त्या संदर्भात जे आहे आत्ता तरतूद करण्यात आलेली आहे आणि हीच तुम्हाला एक छोटीशी अपडेट आहे ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. लक्षात ठेवा, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता आपण उद्यापासून तुम्हाला मी आठव्या हप्त्याच्या बाबतीत तर आता बघा आठव्या हप्त्याचं वितरण जवळपास आता संपत आलेलं आहे, म्हणजे संपलं नाही, आज पण काही लोकांना पैसे आलेले आहेत, पण नववा हप्ता कधी मिळणार याबद्दल पण मी जे आहे येणाऱ्या टायमामध्ये बोलणार आहे. पण तुर्तास तरी या व्हिडिओला जास्त अधिक मोठं न करता महाराष्ट्र राज्याचा आज अर्थसंकल्प मांडलेला आहे आणि त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी मार्च ते मार्च असे एकूण बारा महिन्यासाठी जे आहे छत्तीसशे रुपये छत्तीसशे सॉरी छत्तीसशे कोटी रुपयांची छत्तीसशे कोटी रुपयांची जी आहे तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे बारा महिने आत्ता लाडक्या बहिणींना टेन्शन घ्यायची गरज नाही, पण पंधराशे रुपये याप्रमाणे मिळणार आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणी असं पण म्हणू लागल्या की ठीक आहे पंधराशे तर पंधराशे, पण काही अशा पण म्हणू लागल्या की नाही सर, जे सरकार बोललं तर त्या पद्धतीनेच द्यायला पाहिजे आणि मला पण तसंच वाटतं आहे, परंतु तुर्तास तरी पंधराशे रुपये जे आहे इथून पुढे मिळणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी उगाच जर तुम्हाला सांगितलं असेल एकवीसशे रुपये भेटणार वगैरे तर सध्या तुर्तास एकवीसशे रुपये भेटणार नाही, एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये याप्रमाणे भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, मी सकाळी सांगितलं होतं की ही तरतूद होणं खूप गरजेची होती आणि ही आजच कळणार होतं आपल्याला होणार की नाही, आणि ही तरतूद फायनली झालेली आहे.
तुर्तास काही अडचण असेल, नवव्या हप्त्याबद्दल येणाऱ्या टायमामध्ये मी तुम्हाला सविस्तर बोलणार आहे. इथून पुढे मी त्या संदर्भात तुम्हाला बोलणार आहे, त्यामुळे कोणी काळजी करू नका. आजही वितरण चालू होतं, परत सांगतो आहे, पण कोणतं आठव्या हप्त्याचं नवव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा. धन्यवाद.